सोडावा सुट्टी मेकर गाड्या सोडा. मधले प्रेक्षक मागे सारखा बिंदोरची गाडी सुटते, पायथ्यावरून लक्ष द्या. गाडीला बघा बिंजोरची कृपया सुंदर गाडी पळते बघा. कोण होतं बिंजोरचा मानकरी उजूला रेल्वे इंजिन सोबत कांगारू इकडे सुंदर अशी गाडी आहे. नारले आणि बलमाची गाडी. कोण होतं बिंजोरचा मानकरी?
लढत लढत आली अखेर लढत झाली काटाकीर.